मित्र हो, मी माझे मित्र लोणंद गावचे आमचे गेले पंचवीस वर्षापासूनचे आमचे लाडके मित्र मिस्टर अशोक गायकवाड यांच्याबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहताय परिसर सोळशी ठिकाणी आलेलं आहे. सोळशीचं हे जे जबरदस्त प्रख्यात असं शनी मंदिर, हे शनी मंदिर पाहण्यासाठी आम्ही दोघं आज पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी आलेले आहे. पंचवीस मे ही तारीख आमच्यासाठी चांगली आहे, कारण की पंचवीस ऑगस्टला आमच्या या मित्राचा मिस्टर अशोक गायकवाड यांचा बड्डे असतो आणि आज आपण त्या पद्धतीने त्या शनिदेवाची प्रार्थना, हे खूप भक्त आहेत, चांगले भक्त आहेत, तर अशा भक्ताबरोबर की चांगल्या ठिकाणी चांगल्या परिसरात ह्या डोंगर परिसर पाहत असाल तुम्ही, आपण पाहताय मित्र हो, की सगळीकडे जर पाहिलं तर हा डोंगरी परिसर, या डोंगरी परिसराच्या माध्यमातून हे जे शनी मंदिर आपल्याला दिसतंय ते अशा चांगल्या झाडाझुडपांच्या हिरव्यागार अशा निसर्गरम्य परिसरात हे आपलं मंदिर पाहायला आम्ही आलेले. अनेक वर्षापूर्वीची आमची मैत्री दोस्ती आहे, सहज भेटायचं म्हणून आम्ही सर्वजण आलेलो आहे. एक आठवण म्हणून आज आम्ही या मंदिराच्या या पायथ्याला खाली आम्ही दर्शन घेऊन खाली आलेलो आहे. पण एक गोष्ट सांगायची राहिली की दर्शन झाल्यानंतर आम्हाला एक महाप्रसाद मिळाला. तर महाप्रसाद म्हणजे खूपच उत्कृष्ट आणि पौष्टिक असा महाप्रसाद होता. शिरा सांबर भात असा होता आणि तो आम्हाला आवडला. मी अशोक गायकवाड यांच्याकडं तुमची नजर वळवते. अशोक गायकवाड सर, तुम्हाला काय वाटते?
नाही, आज योगायोग चांगला होता. शनी मंदिरला मी गेली अनेक वर्ष येतोय जातोय फलटणला असल्यापासून, आणि आज आलोय. ते एक योगायोगच होता की माझ्या डोक्यात पण होतं की जायचंय बाबा.
Yes sir.
Shankar Jathar लोणंदला आले, ते म्हणाले चला आपण शनी मंदिरला जायचंय, भेटायला आले होते मला. आणि आज शनी मंदिरला आलो.
Yes.
हा निव्वळ महाराजांनीच बोलवले आम्हाला, थोडक्यात असं आहे,
शनी महाराजांनी बोलावलेला आहे, संकेत आहे तो.
संकेत आहे.
चला, धन्यवाद अक्षय गायकवाड सर. आता मित्र हो, आम्ही त्या शनी मंदिराच्या गाभाऱ्यातून आता निघतोय आणि आता आपली गाडी आम्ही आमच्या घराच्या दिशेने वळवतोय. आपण सर्वजण या पाहत आहे की हा निसर्गरम्य, कधी आपल्याला वेळ मिळाला तर आपल्या या ठिकाणी <clears throat> सोळशी वाठारपासून <clears throat> काय अंतर, खंडाळ्यापासून काय अंतर, किंवा सातारा रोडला तुम्ही आला तर त्या हायवेपासून काय अंतर, अशा अंतरावर या आणि या आपल्या या शनी देवाचं दर्शन घेण्यासाठी या आपल्या परिवारासोबत, आपल्या मित्रांच्या सोबत आणि चांगलं दर्शन घ्या. धन्यवाद गाईड्स.